अभूतपूर्व यश जे आहे ते भाजपाला सोलापूर महानगरपालिकेत मिळाले चित्र दिसतंय. अभूतपूर्व यश.
आम्हाला पण लावू ना.
अहो मग यायचं ना, काय झालं संबंध म्हणजे काय संबंध तुझा? बोल मला. तुझा काय संबंध? अभूतपूर्व यश मिळालेलं आहे सोलापूरमध्ये भाजपाला, काय सांगाल?
सोलापूरकरांना ज्या अपेक्षा आहेत विकासाच्या, त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. आणि अनेक विमानसेवा असेल, पाणीपुरवठ्याचं टेंडर असेल, 100 बसेस असतील, या सगळ्या कामांना जी अपेक्षा सोलापूरकरांची होतीये पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन 75 भारतीय जनता पार्टी. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात 78चा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा, विरोधकांनी टीका केल्या, मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली. काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेस मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा त्या स्ट्रॅटेजीमुळे आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालं.
दादा, पण दोन नंबरचा पक्ष ठरला
MIM खूप चाललेला आहे.
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे MIMच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे. मोठं म्हणता येणार नाही, मागच्या वेळेस 9 होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे. परंतु महाविकास आघाडीचे सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला दिले.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने युती केलेला,
दादा, कमी जरी असेल तरी दादा दोन नंबरचा पक्ष ठरला MIM.
8 जागा आलेल्या आहेत, काय फार ते दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? 8 जागा आले, 2 नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी 80 ते 85च्या फरकाने त्या ठिकाणी
शिवसेना आणि राष्ट्रवादीने युती केली होती, मात्र कुठेतरी 4 जागांवर त्यांना समाधान मानावं. काय उत्तर असणार आहे? तुमच्यावर आरोप लावले होते.
त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असती ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय आहे, महापौर कोण होऊ शकतो? महापौरचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतील.
मुसंडी मारताना दिसतोय, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे, मुसंडी बिसंडी काही नाही आहे, सुपडा साफ झालाय. आता चार ठिकाणी आपण बघितलं, MIMच्या सीट ज्या ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत त्या अपेक्षितच होत्या, याच्यापेक्षा वेगळं काही घडलेलं नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाच्या जे उमेदवार होते किंवा नेते होते त्यांची कीव येते की MIM सारखा पक्ष आज विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पानिपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थानं हे दुर्दैवी गोष्ट आहे, हे या निमित्तानं मी सांगेन. पुन्हा एकदा आपण विजय देशमुख या विजयामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या घरी काय झालेलं आहे, त्यांनी काय करावं याच्या संदर्भात जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. पण मी सांगेन की आजचा दिवस आहे विजय साजरा करण्याचा, आजचा दिवस आहे सोलापूरच्या जनतेचा आभार मानण्याचा, आजचा दिवस आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करण्याचा आणि ते आपण करूया. या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी खूप दिवस आपल्याकडे आहे, तेव्हा आपण चर्चा करू.
काँग्रेस सत्ता नाही, एक जागांवर निवडून आली. कधी काळी काँग्रेसची सत्ता सोलापुरात होती, कशा पद्धतीने बघता याकडे?
या शहराच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचं राजकारण आता अस्त झालं, राजकारणाचा अस्त झालेला आहे. काल त्यांनी किंबहुना जेव्हा जेव्हा ते येतात स्टंटबाजी करतात, राष्ट्रीय नेतृत्वावर राज्याच्या नेतृत्वावर काहीतरी टीका करायची आणि प्रसिद्धीत राहायचं. कालही तेच केलं, पालकमंत्र्यांच्यावर टीका केली, पैसे स्वतः वाटता म्हणून सांगितलं. आणि मुळातच या निवडणुकीमध्ये त्या दिल्लीतून निवडणूक करत होत्या, दिल्लीतच त्यांची प्रचारसभा सोलापूरच्या निवडणुकीची चालू होती आणि यातून ना उमेदवार कोण आहे माहिती आहे, ना उमेदवाराला काय पाहिजे माहिती आहे, ना शहराला काय पाहिजे, ना शहरातल्या जनतेला काय पाहिजे हे त्यांना माहिती नाही. त्यामुळं अशा नेतृत्वाला शहरानं झिरकडलेलं आहे. आणि एक जागा म्हणजे आता काय म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळं काय असूच शकत नाही. एवढं मोठं नुकसान प्रणितीताईंच्या नेतृत्वाखाली.
आपले मित्र पक्ष असणारे मित्र पक्ष आहे, मोठा मॅन्डेट मिळालेला आहे, कशा पद्धतीने बघता?
मी सोलापूर शहरातल्या जनतेचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेनं त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, IT park असेल, या सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहरानं ओळखलं आणि शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहरच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर असतील, त्यासोबत आमचे शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील, सन्माननीय विजयराव मालक असतील किंवा खास करून अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ताकदीनं काम केलं. आणि आम्हाला आनंद याचा आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीवर सत्तेत आला आहे. स्वतःचा भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसेल आणि या शहरानं दाखवून दिलेलं आहे. इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं कमळाचं राजकारण चालतं, इथं व्यक्तीचं राजकारण नाही, इथं पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेनं दाखवून दिलं.
दोन नंबरचा बघता काय सल्ला असणार आहे मित्र पक्षाला?
माझा सल्ला अजिबात नाही, त्यांना ईश्वरानं सुबुद्धी द्यावी, सिद्धरामेश्वरानं सुबुद्धी द्यावी. ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मदतीशिवाय आल्या नसत्या. त्यामुळं मी आपल्याला क्लिअर सांगतो, इथं फक्त भारतीय जनता पक्ष आणि कमळ चालतं.
मी सोलापूर शहराच्या जनतेचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. या राज्यामध्ये विकासाचं राजकारण, विकासाचं भूमिका घेऊन या ठिकाणी देवेंद्रजी नेतृत्व करतात आणि आज सोलापूरच्या जनतेने त्यांच्या विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवला. जो जो शब्द त्यांनी सोलापूरच्या जनतेला दिला, विमानसेवा असेल, दुहेरी पाईपलाईन असेल, IT park असेल, हे सगळं सगळं पूर्ण करण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे. हे शहराने एक शहर त्यांच्या पाठीशी उभं राहिलं म्हणून मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं कौतुक करत असताना शहरातल्या जनतेचे आभार मानतो. त्यासोबत आमच्या शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर असतील, यासोबत आमचे शहरामध्येचे आमदार देवेंद्र कोठेजी असतील, आमचे उत्तरचे आमदार असतील सन्माननीय जे मालक असतील किंवा त्याचबरोबर अक्कलकोटचे आमदार आमचे सचिन दादा असतील, या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन ताकदीने काम केलं. आणि आम्हाला आनंद होत आहे, पहिल्यांदा या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःच्या ताकदीने सत्तेत आला आहे. स्वतःचा भारतीय जनता पक्षाचा महापौर पहिल्यांदा स्वतःच्या ताकदीवर बसेल आणि या शहराने दाखवून दिलेलं आहे. त्या व्यक्तीचं राजकारण नाही, त्या कमळाचं राजकारण चालतं, त्या व्यक्तीचं राजकारण नाही, तर पक्षाचं राजकारण चालतं. हे भारतीय जनता पक्षाला जनतेने दाखवून दिलं.
म्हणून MIM कमळावर मुसंडी मारताना दिसतोय, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही, सुपडा साफ झाला. आता चार ठिकाणी आपण बघितलं, एमआयएमच्या चार ठिकाणी निवडून आलेला आहे. आपल्या अपेक्षितच होतं, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाचा जो उमेदवार येतो त्या लोक अगोदरची कीव येते, की MIM सारखा पक्ष विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पानिपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थाने एक दुर्दैवी गोष्ट आहे. हे या निमित्ताने मी सांगतो. पुन्हा एकदा आपण विजय देशमुख या विजयामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांच्या घरी काय झालेलं, त्यांनी काय करावं, त्या संदर्भात काय बोलत आहे. पण मी सांगेन की आजचा दिवस आहे विजय साजरा करण्याचा, आजचा दिवस आहे सोलापूरच्या जनतेचा आभार मानण्याचा, आजचा दिवस आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करण्याचा आणि तो ते आपण करूया. या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी खूप दिवस आपल्याला आहे, तेव्हा आपण चर्चा करूया.
एक जागांवर निवडून आली, कधी काळी काँग्रेसची सत्ता सोलापुरात होती, कशा पद्धतीने बघता याकडे?
या शहराच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचं राजकारण आता अस्त झालं, राजकारणाचं अस्त झालेलं आहे. काल त्यांनी किंबहुना जेव्हा जेव्हा ते येतात स्टंटबाजी करतात, राष्ट्रीय नेतृत्वावर, राज्याच्या नेतृत्वावर काहीतरी टीका करायची प्रसिद्धी करायचं. त्याने तेच केलं, पालकमंत्र्यांनी टीका केली, पैसे स्वतः वाटले म्हणून सांगितलं. म्हणजे मुळातच या निवडणुकीमध्ये त्या दिल्लीतून निवडणूक करत होत्या, दिल्लीतच त्यांची प्रचार सभा सोलापूरच्या निवडणुकीत चालू होती आणि आपण ना उमेदवार कोण आहे माहिती आहे, ना उमेदवाराला काय.
मुसंडी मारताना दिसतोय, कशा पद्धतीने बघता तुम्ही?
अरे मुसंडी बिसंडी काही नाही आहे, सुपडा साफ झालाय. आता 4 ठिकाणी आपण बघितलं, MIMच्या सीट ज्या ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत त्या अपेक्षितच होत्या, याच्यापेक्षा वेगळं काही घडलेलं नाही. पण मला समोरच्या विरोधी पक्षाच्या जे उमेदवार होते किंवा नेते होते त्यांची कीव येते की MIM सारखा पक्ष आज विरोधी पक्ष म्हणून पुढे आला आणि समोरच्या बाकी सगळ्या विरोधी पक्षाचं पानिपत झालेलं आहे. हे खऱ्या अर्थानं हे दुर्दैवी गोष्ट आहे. हे या निमित्तानं मी सांगेन. पुन्हा एकदा.
तुमच्या